Sarvesh बोलते मी रोडवर आहे. जरा चाल चाल, नुसता गाडीवर फिरते. हा आहे का नाही काय? तब्येत बघ कशी झाली आहे. गणेश बघ, बोल काहीतरी.
चाल जरा, चाल. हा चाल जरा.
काकू आलेले आहेत आमचं स्वागत करण्यासाठी.
अरे पाय धुऊ दे, पाय धुऊ.
नको पाय बी काय धुताय. सर्वेशने आम्हाला बिस्लरीच्या पाण्याने सन्मान केलेला आहे त्यांनी आमचा.
जास्त जरा बंद कर. सन्मान बिन्मान काय येऊ.
हम्म आता मुलगी आलेली आहे, मुलाला पसंत पडते का नाही बघूया. सर्वेशची चॉईसच भारी आहे, काय पण बोला.
सर्वेश, दोन वर्षाआधी आपण आणायला गेलतो ना इथंच ना?
सर्वेश सांगणार आहेस ना तू आज? सर्वेश तू सांगणार आहेस ना?
पोरगी पटवली त्या सांगणार आहे होतो. हो,
आया आया काकूंना पण समजलं.
तिच्यावर थांबली आम्ही. पावभाजी खायला ना आली ना, खायला लागली पावभाजी.
हा वा रे.
हा हा ग, काय गे, जरासं तरी द्या मला.
तशी मामांच्या हाताला खूप चव आहे. कुठले मामा? मनोज मामा कोपट्याचे. हिचे पती सौभाग्यवती, म्हणजे ही सौभाग्यवती, मामा हिचे पती
पाणी
म्हणा पा.
येणार आहेत.
दादा खपलास काय नाही तुला.
आठा नववा दसा गेला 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 पैसा कोपरला. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा गणपतीचा आहे पाचवा दिवस आणि आजच्या दिवशी आम्ही चाललोय सर्वेशकडे Alibaug ला. जितेशनी गाडी घेतली आहे आणि गाडीमध्ये आम्ही सगळेजण चाललो आणि Alibaug भरपूर लांब आहे. Alibaug च्या पुढे जसं गाव आहे भोनंगला. आता बरोबर सव्वा आठ झालेत घड्याळामध्ये आणि कोपरोलीवरनं जितेश आम्हाला पिक करणार आहे आणि मग आम्ही सगळेजण जाऊ गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. बरेच दिवसांपासून आमचा प्लॅन होत होता की Alibaug ला जायचं फिरायला, पण गणपतीच्या निमित्ताने का होईना आम्ही आता निघालोय. तर जास्त वेळ घेत नाही मी. पाऊस पण आता थांबलाय बऱ्यापैकी, कारण सकाळपासून पाऊस पडतोय, रात्रभर नव्हता तो, काय माहिती कुठे गेला होता. निघूया आता आपण. लोकेशन आमचं बराच लांब आहे. मी इकडे आलोय कोपरोलीमध्ये, बाकीचे लोक अजून येत आहेत. काल रात्री मी ग्रुपला सांगितलं होतं की सात वाजेपर्यंत निघा, जेणेकरून आठ वाजता सगळेजण रेडी होतील, पण नाही, नऊ वाजत आले तरी कोणाचा अजून पत्ता नाही. सर्वेश वाट बघतोय. सर्वेशला आम्ही सांगितलंय एवढे एवढे आयटम बनवून ठेव, एवढी मोठी लिस्ट दिली त्याला आम्ही. पाऊस पण थांबलाय पण आमची पब्लिक अजून येत नाही.
लाईट देते तरी लक्ष नाही त्यांचा. इकडे लाव तेव्हा तिकडे लाव कोपऱ्यात.
आता सगळेजण आम्ही आलेलो आहोत, चिरनेरला पोहोचलो होतो आम्ही महागणपती जवळ. गणपती बाप्पा मोरया! तर आता आम्ही निघालो, भूक लागली आहे. सगळ्यात अगोदर कुठे गाडी थांबवायची आपण वडापाव खायला?
जिथे वडापावची गाडी दिसेल तिथे.
नाही, आता दिसली आम्हाला गाडी तिकडे पण.
मग थांबवलीस का नाही?
तुम पोयनाडला आम्ही थांबू वडापाव खायला.
पोयनाडला.
अडीच ते तीन तासाचा प्रवास आहे. बारा वाजणार आहेत आम्हाला जाताना आणि रस्ते पण मध्ये मध्ये खराब आहेत. बघूया कसं काय आपला प्रवास होतोय. गणपती बाप्पाचं आपण नाव घेतलं तर प्रवास चांगलाच होणार आहे.
मित्रांनो आता आम्ही पोयनाडला आलोत आणि इकडं वडापाव खायला थांब थांबलोत आता आम्ही. भूक लागली आहे. श्रद्धा एकदम ड्रेस वगैरे घालून, गाण्या वगैरे, गाण्या तर पुण्यावरनं आल्या बऱ्याच दिवसांचा. स्नेहल, समर्थ कृपा वडापाव. गण्या आता सगळं स्पॉन्सर करणार आहे आम्हाला वडापाव.
हो चला.
बऱ्याच दिवसानंतर हा दृश्य बघायला भेटतोय, सगळेजण एकत्र, फक्त सर्वेश आणि वैष्णवी नाही आहे
आणि चैतन्य पण नाही आहे.
आणि चैतन्य पण नाही आहे.
आयत्यावर कॅन्सल केलाय.
असा राग आलाय ना.
ती त्याची स्पेशालिटी आहे आयत्यावर कॅन्सल करायची. आणि हो हो बोलायचा, मग नंतर कॅन्सल करतो तो. आम्हाला सगळी सवय झाली. कोण?
चला गाईज, आमच्या आता वडापाव वगैरे आलेले आहेत. सगळ्यांचं खाऊन झालं आणि एकटीच बसले अजून. चल लवकर, ट्रॅफिक लागल.
अय काय आहे तुला?
बोल काहीतरी, तुला बोलायचं आहे, तोंडावर आलाय तुझ्या. अच्छा
ऐ
मला ठसका लागला ना बघा.
मित्रांनो, आम्ही आता साडे अकरा वाजलेत आणि वावे स्टॉपला आलोय आणि इकडे एक स्वीट्स घेतोय. तिकडं दुकानं नाही आहेत पुढे I guess, कारण लास्ट टाइम आम्ही जेव्हा आलो होतो सर्वेशकडे तेव्हा इकडेच आम्ही थांबलो होतो वडापाव वगैरे खायला. सो इथून मी आता स्वीट्स घेतलेत. तर मी इकडे थांबलोय राधिका स्वीट्स मध्ये आणि मला वाटतं तुमच्या वावे नाक्यावर एकच स्वीटचं दुकान आहे का हे?
आहेत पण आमचा जरा नाक्यावरच आहे मध्ये.
आहेत का? हा, मध्येच आहे. ते आम्हाला दिसलं जाताना म्हणून आम्ही इथंच गाडी थांबवली.
मेन.
तो मी आता केळी पण घेतलीत आणि गाडी मला यांची भेटत नव्हती, तिथंच आहेत उभी. पण ठीक आहे, आता जाऊया आपण. इथून सर्वेशचं घर काहीतरी दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे, जास्त लांब नाही आहे. आणि जातोय आम्ही आता. बाकीचा हार वगैरे घ्यायचं होतं पण हार वगैरे ऑलरेडी असतात भरपूर, त्याच्यामुळे नाही घेतली, केळीच घेतली. जितेश आला तर हार घेऊन.
हार ठेवतोय परत हात जरा मागे घे परत एकदा.
आम्ही आता सर्वेशच्या घराजवळ पोहोचलो होतो आणि श्रद्धाची आणि स्नेहलची टचअप चालू आहे. पोरींची अशीच कामं असतात आणि मेकअप.
उद्या बायको तिला पण असाच बोल, तिची पण असेच नखरे सहन कर.
हा मग बायको, मी बोलतोय का पोरींचीच कामं असतात म्हणून. आणि स्नेहल बघा आता, वा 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 वा. सर्वेश बोलतोय मी रोडवर आहे, जरा चाल चाल, नुसता गाडीवर फिरते. हा आहे का नाही काय? तब्येत बघ कशी झाली आहे. गणेश बघ, बोल काहीतरी.
चाल जरा चाल. हा चाल जरा.
तुम्ही खा माझं.
अरे गणेश तू पण कर टचअप जरासा.
झालं आपल्याला काय टचअप करायला लागतंय, हेच आहे आपला टचअप.
या या पिशव्या घ्या, पिशव्या घ्या, हार नारळ केली, गुलाबजाम पेढे.
काम चालू आहे.
येस, तन्वी आमच्या स्वागतासाठी उभी आहे घराच्या बाहेर. आणि सुंदर कोकणामध्ये आम्ही तळ कोकणात आलो Alibaug ला. हे कोकणच आहे, असू नको,
हो, मी कुठं काय बोलतो.
कोकण कोकण हाफ पॅन्ट चेंज केलेलं आहे.
हसतेस काय तू. आणि सर्वेशनी लगेच फुल पॅन्ट घातली, हाफ पॅन्ट चेंज करून, आणि त्याला लाज वाटत होती आम्ही सगळेजण आलोत म्हणून. चिल्ली बनवलीस ना पनीरची? काकू आलेले आहेत आमचं स्वागत करण्यासाठी.
अरे पाय धुऊ दे, पाय धुवाले,
नको पाय बी काय धुताय,
पाय धुवाले.
नको बाबा, पाय बी नका धुवू. चला घरामध्ये आपण सगळीजण मंडळी. आई बऱ्या आहेत ना?
सर्वेशने आम्हाला बिस्लरीच्या पाण्याने अ, सन्मान केलेला आहे त्यांनी आमचा.
जास्त जरा बंद कर. सन्मान बिन्मान काय?
सर्वेशची चॉईसच भारी आहे, काय पण बोला.
सर्वेश, दोन वर्षाआधी आपण आणायला गेलो ना इथंच ना?
सर्वेश सांगणार आहेस ना तू आज? सर्वेश तू सांगणार आहेस ना?
हो, गणपतीबद्दल बोलतो आम्ही. गणपतीची चॉईस खूप छान आहे सर्वेशची.
पोरगी पटवली त्या सांगणार आहे हो तो. हो.
आया आया, काकूंना पण समजलं. आणि सर्वेशांच्याच अं, घराच्या बाजूला गणपतीचा कारखाना आहे आणि तिथूनच त्यांनी मूर्ती आणली आहे. श्रद्धाचा मला आवाज आला, सध्या गुलाबजाम खायचा आहे तिला.
मू- मूर्ती मस्त आहे, तीच बघायला लागलो मी.
तू गुलाबजाम खायला आली तिथं.
नाही.
एअरटेल एअरटेल नाही का?
ऍक्च्युली सर्वेशने आम्हाला प्रसाद काही दिला नाही, म्हणून मग मी स्वतःहून घेतोय हाताने. नाही घेतला आम्ही, पोट भरलं आमचं.
नको नको, तू आताच.
कम.
येऊ.
हम्म. आता मुलगी आलेली आहे, अं, मुलाला पसंत पडते का नाही बघूया. <laughs> काय आणलं, काय आणलं आम्हाला? पावभाजी आहे का? आणि आमच्या पाच जणांसाठी पावभाजी आणली आहे श- सर्वेशने.
ए, खाली बस या.
हम्म.
लागते त्यासाठी सर्वेशने आमच्यासाठी चटई वगैरेची अरेंजमेंट केली इकडं.
अरे तो घर त्याचं घर आहे, अरेंजमेंट काय?
तू पण बस सर्वेश.
चला मित्रांनो, पावभाजी.
वा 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 वा, लय लय लय. दे ना.
हम्म.
सर्वेश, ते चम चमचा तरी दिला असतास.
सर्वेश, मस्त झाली आहे पावभाजी एकदम. नाही, कशी लागते?
त्या
छान छान. पहिला घास खातो पहिले, मग सांग.
आधीच.
दीपे वाटते यांनी बनवले.
अं, हा वाटते अशी हाय, पोराच्या हाताला चव आहे.
बघ कसं हाय को- कोणाचं कोणाला बघ.
क्रिएटिव्ह. म्हणजे तुम्ही बनवलीत काय?
हाय श्रद्धा. मग बघ कोणाचं कोणाला.
अरे देवा.
काय काकू, बघा असं असतात.
असं असतं आता राहून दे आता काय.
हे सर्व घे तू.
हे गण्या खा लवकर, नुसतं बुडवते.
काय चाललंय? घे बस तू बस.
सर्वेश बसा, आपल्याला पुराचा नाही.
हा.
छान आहे, छान आहे.
श्रद्धा, कशी लागते?
एक नंबर, अप्रतिम.
जितेश, पावभाजी कशी आहे?
चांगले चांगले चांगले.
खाऊन दे सगळ्यांना, सगळ्यांना भुका लागली.
स्नेहल?
एक्सप्रेशन
या या या, म्हणजे चांगली आहे. हम्म.
तुला वाटलं यायला मला.
सर्वेश, पनीर चिल्ली केलीस ना?
कशी?
आता आम्ही जेवायला बसतोय आणि श्रद्धा गेली जेवणा जेवण वाढायला मदत करायला.
नाही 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 उद्या.
म्हणजे नुसती शायनिंग मारते, ऍक्च्युली तिने काही केलं नाही असं मला नव्हतं बोलायचं. आणि सर्वेश, समय गेलेली आहे, तर मला वाटतं तुम्ही आता लावायला पाहिजे ती.
आता मी जेवायला बसतोय. पावभाजी खाल्ल्यामुळे काही जास्त भूक नाही. एक वाजलाय दुपारचा. आपण सर्वेशनी जेवण केलंय तर थोडं थोडंसं आम्ही खातो आणि निघतोय लगेच, कारण आम्हाला जाताना पण बिर्ला मंदिरला जायचं आहे.
ये ही सगळी
सर्वेशांची आता अं, केळ्याची पानं आणि पीठ आपला गौऱ्याची पात्री असते ती आणली आहे आजीने.
घे जा. हो अच्छा.
बस बस बस.
जिथे सोडण्याची भाजी तुलाच नाही पापड घालते.
हम्म.
बस मी
एवढा एवढा घास
चपाती आणि आम्रखंड आता आम्ही खाणार आहोत.
तू जेवल्याशिवाय कशी जेवणार?
तुला पाहिजे का?
नाही खा गण्या, बस कर. अय्या ओरडते बघ कसं तुला. ए ए तुला पूर्ण चपाती दिली ती ना, जा पत्ते पत्ते खाली जाड जाड कडा ठेवल्या चपातीचा मांजरीने.
ते बघा माकडं बघा किती आलेत. आम्ही आता जेवलोत ना तर ते पत्रावळीतलं जे उरलेलं आहे ते खायला आलेत. भरपूर माकडं आहेत इकडं. तिसरा येईल बघा आता आला. आमचा जाताना ऍक्च्युली बिर्ला मंदिर करण्याचा प्लॅन होता, पण आत्ता उशीर झाला आम्हाला, म्हणजे अं, पावणे दोन झालेत. मग त्याच्यामुळं घरी जायला आम्हाला उशीर होईल म्हणून निघतो आम्ही आता जेवल्या खावल्यावर. आणि मला घरी पोचून गणपतींचं दर्शन घ्यायचं आहे गावामध्ये आणि त्याच्यानंतर मामाकडे जायचं आहे राहायला, कारण आजचा दिवस आणि उद्याचा दिवस दोनच दिवस बाकी आहेत. परवा विसर्जन आहे गणपतीचं, त्याच्यामुळं झाला जेवला. माकरा नेतान पत्रावले. श्रद्धा जेव पटकन, किती टाइम करत.
अय, जाऊ द्या.
चला आता मी निघालो. काकू नुसत्या बोलतात राहा राहा, पण मला उद्या सकाळी जायचं मेडिकलला आणि मॅडम मॅडम चालल्यात जॉब सोडून आजच्या दिवशी, मग मेडिकलवर कोण राहणार?
राग घे, काय होतं राहिलं तर? असू दे घे, असू दे राहा. सकाळी जा.
हम्म, सकाळी आ- तुमच्या जवळ आहे काय? आणि आता तन्वी पण आली, कुठेतरी गेली. कुठे गेलेलीस?
दादा सांग राहा.
बोलली ती मला राहा म्हणून.
नुसतं दादा दादा पाहिजे याला नारळी पौर्णिमेला फोटो काढायला, फोटो काढायला कसला तिला सांग, तू फोन कर.
सग पुढच्या वर्षी मी नक्की येणार आहे पण. आणि सर्वेश, तू गणपतीचं डेकोरेशन एकदम छान केलंस आणि काका पण आलेत. <laughs> आणि सर्वेश माझ्याकडे पण ये मखर बनवायला मला मदत करायला.
हा, येतो येतो.
हा हा अच्छा तू पण येशील का? तू पण ये. आरी आरी वर्क, आरी वर्क बाय तन्वी इंस्टाग्रामवर हँडल आहे.
हिला हिलाच बोलाव मग काय.
तुम्हाला जर ब्लाऊज वगैरे भरायला द्यायचे असतील तर
काम ज्वेलरी बनवते, हँडमेड ज्वेलरी.
हम्म, तर हिला नक्की कॉन्टॅक्ट करा. मी इकडे टाकतो तिचं I D.
मला सुद्धा फॉलो करा इन्स्टाला.
ए केला घे.
तू माहिती आहे सगळ्यांना.
ए, हिला केला घे ना, केला घे का?
कामाला जायचंय.
ए श्रद्धा केळा घे, काकू एवढं केळा ऑफर करतात.
घे ना घे का?
काकडी का?
असू दे घे.
लय नाही एवढा ते ढेकर नाही आले अजून.
अगं घे ग, गुलाबजाम घे.
जे का- मी दोन खाले गुलाबजाम काकू.
लोणचा का मग?
अगं चार घे.
माझा मोबाईल कोण लपवला आता? नाही.
आम्ही आता आलेलो सर्वेश यांच्या मावशीकडं, त्यांचा पण गणपतीच आहे आणि आमचा पण असंच आहे.
आहे आहे
म्हणजे माझी मावशी पण गावातच दिली आणि आई पण गावातच, आणि तुम्ही दोघी पण बहिणी इथंच ना दिल्या.
हो हो, आहे आहे.
हा, आणि चला मस्त वाटलं दर्शन घेऊन. सर्वेश आम्हाला इथपर्यंत जर्नी होती सर्वेशची, आता राहील गावाला. घर दाखवला ना, घर मस्त घर आहे काकू, मी घेतली शूटिंग, मस्त वाटतं.
चल सर्वेश, ये मग पंकजला भेटू उद्या.
बाय बाय.
आता या लवकरच परत.
लवकरच येतो तुझ्या लग्नाला.
नाही, चला आता पोपटीला या. चल चल, बाय बाय,
चला
चल सर्वेश, बाय.
सावकाश जाओ.
हो चलो गाईज, निघालो आम्ही आता. गणपती बाप्पा मोरया. डायरेक्ट आता घरी, घरून मामाकडं. श्रद्धा काय बोलायचं तुला आजच्या ब्लॉग मध्ये, कसं वाटलं तुला येऊन?
छान,
गणेश तुला काय वाटलं?
खूप मस्त.
स्नेहल?
मस्त मस्त बोलून याचा ब्लॉग संपून टाका.
सर्वेशकडे जाण्याचा भरपूर दिवसाचा प्लॅन,
हा
सर्वेशकडे जाण्याचा भरपूर दिवसाचा प्लॅन शेवटी सक्सेसफुल झाला.
ते पण जितेशच्या मुळे, all credits goes to him, कारण त्यांनी गाडी काढली आमच्यासाठी आणि आम्ही येऊ शकलो जिते-, जितेशच्या जीवावर इथपर्यंत.
हो, Jitesh जितेश भाई की जय.
चला मित्रांनो, आता वेळ झाली आहे उतरायची गाडीतून, घरी जायची.
घरी जायची.
पाऊस खूप पडतोय. कोपरोलीला आलोत आम्ही आता आणि ते आम्हाला थांबायला लागेल पाऊस जरा कमी होईपर्यंत. आणि ट्रिपल सीट आम्ही लोक म्हणजे गणेश, स्नेहल आणि श्रद्धा आलेले होते, मी एकटा आलेलो. पाऊस थांबला पाहिजे फक्त, कारण मला सहाची ट्रेन पकडायची आहे. आम्हाला वाटलेला आमचा प्रवास संपलाय, पण पाऊस पडत असल्यामुळे मग आम्ही जितेशकडे आलो पुन्हा एकदा, पाल्याला आलो पुन्हा एकदा.
चल, पाऊस जोरात आला. अ, इकडं.
आणि आता पुन्हा एकदा गणपतीचं दर्शन घेऊया, कारण पावसामुळे जाता नाही आलं. पण आता इथे जितेशकडे जेव्हा उतरलो तेव्हा पाऊस लिटरली कमी झालाय, गेलाय ऑलमोस्ट. मला जायचं आहे, आईचा फोन येतोय. उमंगचा मला आमंत्रण आला होता गणपतीचा, मग जाताना उमंगकडे आलो आणि इकडे गणपतीचं डेकोरेशन सुंदर झालंय. तर मी हा छोटा गणपती गणपती इथे नोटीस केला, तर तो हिने बनवलाय. नाव काय तुझं?
साची.
आणि उमंगकडून मी ऐकला की तू अजून पेंटिंग वगैरे करतेस, अजून काय केलंस का पेंटिंग वगैरे? छान केलंस गणपती, दाखव मग पेंटिंग वगैरे आम्हाला तुझी.
घाबरतो.
लाजते ती आता. <laughs> सहा वाजता जाणार होतो, कोपरला निघणार होतो, साडेसहा झाले आणि आत्ता आम्ही मी, आई आणि पप्पा तिघंजण पण निघालो. ट्रेनला जाऊ की बसला जाऊ ते नाही माहिती. गाडी नाही घेत आहे मी, कारण गाडीचं काम निघालं आहे माझ्या आणि जास्त रनिंग होत नाही आणि पाऊस पण येऊ शकतो कधी पण, त्याच्यामुळे लवकर चालू. असंच चालू, मी काही चेंज वगैरे नाही केलं आहे. आणि नवीन स्टाईल आहे, ह्याच्यावर शूज घातलेत, तो ऑप्शन आहे दुसरा माझ्याकडे, त्याच्यामुळं आता डायरेक्ट आपण कोपरला गेल्यावर भेटूया. सगळ्यांना भेटवतो तुम्हाला आणि जाऊ.
फोन केला होता तुम्हाला गणपती दोन दिवस अगोदर, एक पण नाही फोन उचलला.
आठवणच भरली होती.
हा.
आज जेवणाला आहे पावभाजी आणि कुमार मामा आल्यापासून अं, पाव अं, शेकतोय, गरम करतोय बटर लावून, मस्का मार के एकदम. आणि सकाळी पण मी सर्वेशच्या घरी पावभाजीच खाल्ली आणि कोपरला सुद्धा इकडे पावभाजीच आहे, जेवायला पण तेच आहे. बाकी आमची चिल्लर मंडळी सगळी बसली जेवायला. इकडे बघा, दिशा, श्रुतिका, आया आया आया. श्रुतिका लाजली बघून मला. अं, वेदांत, आर्यवीर, सायली आणि यांची पावभाजी आणि बाकी सगळे या माम्या इकडं मामा.
माम्या माम्या सगळ्या माम्या.
मावशी आमच्यावर पावभाजी खायला थांबलेली आणि मामांनी पावभाजी बनवली आणि मा कुमार मामा नुसते पाव शेकते, आता समजलं आम्हाला. आणि ही पण माझी मोठी मावशी आहे. अं, आणि आई डायरेक्ट खायला बसली आणि मावशी आता तिला शिव्या घालते की तू आम्ही अं, यायची वाट का बघितलीच नाही. आणि आता आम्ही लगेच खायला बसणार आहोत.
तिच्यावर थांबले आम्ही. पावभाजी खायला ना आली ना, खायला लागली पावभाजी.
हा वा रे,
हा हा ग काय गे, जरासं तरी द्या आम्हाला.
यांच्या कटकटीत आटपत नाही तोपर्यंत मी पावभाजी खाऊन घेतोय. मला कलेश नाही ऐकायचे आहेत, मी इथं खायला आलोय. मी ऍक्च्युली हा ब्लॉग एंड करणार होतो पण बघू कंटिन्यू केलाय मी सध्या. हम्म मस्त आहे, खरंच छान आहे, नाटक नाही. ही माझी आजी म्हणजे माझ्या आईची सख्खी बहीण, बरोबर? म्हणजे यांची मावशी. आईची म्हणजे तुझ्या आजीची, तुझ्या आईची, माझ्या आजीची सख्खी बहीण मावशी.
माझ्या आजीची
नमस्कार. त्यांना सांगतो मी पावभाजी खा, पावभाजी खा, पण बोलतो जेवून आलोय मी.
जेवण
तुम्हाला आवडत नाही का पावभाजी?
आवडते पण मी खाय आता जेवण आलो.
असं आहे का? मग आता आम्ही मा- माहेरी आली आई, तर आता आम्ही आम्ही आता पत्ते खेळायला बसतो. तुम्ही पण आम्हाला जॉईन करा सगळीजण. आणि इकडे सगळेजण आपले बसले. आणि ही मावशी माझी आता ती सज्ज झाली <laughs> फोटोसाठी. ही मनस्वी आणि ह्या मामी आणि आपला गणपती बाप्पा इकडे. हा डाव एकदम मोठा आहे आणि आम्ही मगातपासून खेळतोय. आता बघूया कोणाला येतोय. हे बघ सायली
पलट.
शो. आता सायलीने मला शो दिलेला आहे. तर बघूया आपले पत्ते काय येणार आहेत.
दादा खपलास काय नाही तुला.
अठ्ठा नव्वा दस्ता. गेला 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 पैसा कोपरला. सायलीला मजबूत पैसे आलेले आहेत मरणाचं. सायली बघू, अजून आहे तर खिशात, खिशात लपवलेत. आणि आमचा गेम मस्त चाललाय. अं, आता मी दोन ग्रुप केलेत, एक ग्रुप तिकडे आणि एक ग्रुप इकडे आहे. आणि चांगलं चाललंय, मजा येते.
हाय गाईज, या खेळायला.
चला सगळेजण पत्ते खेळायला बसले तिकडे, मामा लोक.
हे सुंदर हस्ताक्षर कोणाचे? तुझे? छान आहे, छान आहे. तो बघ, त्याला बोलतो माझा बोलतोय. इकडे सगळी लेडीज गँग फिरायला बसली आहे. इकडे सगळी जेंट्स आणि लेडीज मिक्स, एकच लेडीज आहे, बाकी सगळी जेंट्स आहेत. मला हे सगळे एक कंगाल केला आणि म्हणून मी वरती उभा आहे, नाही मी आता तिथं असतो खाली, तुम्हाला दिसलो असतो. चला गाईज, मी चालू तर कपडे चेंज करायला, चेंज करून भेटतो तुम्हाला.